चला पहा, आज आपल्याला काय पाहायचंय? छापील किमतीवर आधारित गणित पाहायचे. मग काय सांगितलं इथं? एका वस्तूची खरेदी किंमत 2700, 10% सूट देऊन 10% मिळवायचा असेल तर वस्तूची छापील किंमत किती? आता इथं आपल्याला काय दिले? वस्तूची खरेदी किंमत. एका वस्तूच्या खरेदी किमतीवर 10% सूट दिली. किती दिली? 10% सूट देऊन आपल्याला शेकडा किती मिळवायचा आहे? 10 नफा मिळवायचा असेल तर वस्तूची छापील किंमत किती? आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. मग वस्तूची खरेदी किंमत दिली, शेकडा सूट दिली आणि 10% नफा मिळवायचा आहे, तर वस्तूची छापील किंमत काय असेल? मग लक्षात ठेवा, छापील किंमत बरोबर खरेदी किंमत गुणिले 100 अधिक नफा छेदात 100 वजा सूट. जर तुम्हाला छापील किंमत काढायची असेल तर सूत्र सरळ सरळ काय वापरायचं? खरेदी किंमत गुणिले कंसात 100 अधिक नफा छेदात 100 वजा सूट. मग अशा तऱ्हेने जर सूत्राची मांडणी केली तर जशाच तशा आपल्याला काय ठेवायच्या? किमती ठेवायच्या. मग इथं खरेदी किंमत किती दिली तुम्हाला? 2700 गुणिले काय? 100 अधिक नफा किती आहे इथं? 10% अधिक 10 छेदात 100 वजा शेकडा सूट किती आहे? 10. मग अशी मांडणी केल्याच्या नंतर पहिल्यांदा काय सोडवायचा? कंस सोडवा. मग आता इथं काय येणार? 2700 गुणिले 100 अधिक 10 बरोबर 110 छेदात 100 मधून 10 गेले, खाली किती राहिले? 90. मग आता पहा, हा शून्य कटला, हा शून्य कटला. मग आता नऊने काय करायचंय? 2700ला भागायचंय. 9 एक 9, 9 त्रिक 2700. बाकी किती उरली? काहीच नाही. मग बाकी शून्य किती आहे? 2. 2 सचा तशी. मग आता काय उरलं? 300 गुणिले 11. मग 11 3 33. किती शून्य? 2 शून्य. मग ही काय झाली आपली छापील किंमत. मग अशा तऱ्हेनं आपल्याला खरेदी किंमत दिली असता, शेकडा सूट दिली असता, 10% नफा काढायचा असेल तर अशा स्वरूपामध्ये आपण छापील किंमत काढू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.